यानंतर सन्माननीय सदस्य Kiran सरनाईक.
धन्यवाद सभापती महोदय. माझ्या या पुरवण्या मागण्या सर्व शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत. पृष्ठ क्रमांक सदतीस, बाब क्रमांक पंचावन्न, पृष्ठ क्रमांक सदतीस, बाब क्रमांक छप्पन, पृष्ठ क्रमांक अडतीस, बाब क्रमांक सत्तावन्न या अनुषंगाने माझे दोन चार मुद्दे आहेत. सन्मान्य सभापती महोदय, मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शिक्षण विभागातील थकीत देयकासंदर्भात लक्षवेधी मी सादर केली होती. त्याचे मुख्य कारण असे होते की मागील चार ते पाच वर्षापासून वैद्यकीय देयके, विविध ॲरियर्सचे कर्मचाऱ्यांचे थकीत देयके आज दोन दोन चार चार वर्षापासून मिळालेले नाही आहे. थकीत देयकांना शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक यांच्या परवानगीने निकाली काढले जाते, परंतु बरीच देयके शिक्षण संचालक कार्यालयातून वेतन पथक कार्यालय निधीशिवाय परत येतात. मी शासनास नम्र विनंती करतो की थकीत वैद्यकीय देयके, वरिष्ठ निवड श्रेणीचे अरियर्स, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, महागाई भत्ते, महागाईचा फरक, नियमित थकीत वेतने इत्यादी कुठल्याही प्रकारचे थकीत देयके येणाऱ्या आर्थिक वर्षाच्या शेवटी प्रलंबित राहणार नाही, यासाठी आपण भरीव तरतूद करावी अशी मी या पुरवणी मागणीमध्ये करत आहे. <clears throat> सभापती महोदय, घड्याळी तासिकेवर कार्यरत उच्च माध्यमिक शिक्षकांना मागील दोन वर्षापासून त्यांचे मानधन मिळालेले नाही आहे. त्यांच्यासोबत माध्यमिक शाळांना जोडलेल्या उच्च माध्यमिक शिक्षकांना दीडशे रुपये प्रति तास मिळतात, मानधन मिळते. तेच वरिष्ठ महाविद्यालयाशी जोडलेल्या वर कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना तीनशे रुपये मानधन मिळते. त्यामुळे ही जो हा जो फरक आहे हा फरक दूर करण्यात यावा व माझी शासनास विनंती आहे की घड्याळी तासिकेवर वरी कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे प्रलंबित मानधन अदा करणे व तथा त्यांचे मानधन वाढीसाठी सुद्धा भरीव तरतूद या पुरवणी मागणीच्या माध्यमातून करण्यात यावी अशी मी नम्र विनंती करतो. सन्माननीय सभापती महोदय, अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित अदा करण्याबाबत या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की तेहतीस एकसष्ट, तेहतीस बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, चारशे एकोणसत्तर, झिरो पाचशे अकरा, एकोणीस झिरो एक, एच नऊशे त्र्याहत्तर इत्यादी लेखाशीर्षकांना नियमित निधी उपलब्ध होत नाही.
राजेश राठोड राहिले झालं, राजेश राठोड नंतर मग आपण
त्यामुळे अंशतः अनुदानित माध्यमिक शाळा, माध्यमिक तुकड्या, सर मला डिस्टर्ब व्हायला शिंदे साहेब थोडंसं एक दोन मिनिटं थांबा प्लीज.
चर्चा सुरू करायची. अंबादास दानवे ना.
अंशतः अनुदानित माध्यमिक शाळा, माध्यमिक तुकड्या, कनिष्ठ महाविद्यालय, अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या, आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील शाळा, नगरपालिका, नगर परिषद शाळा तसेच सैनिकी शाळांचे इत्यादी शाळांचे वेतन नियमित अदा केले जात नाहीत. या अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन दोन ते चार चार महिने वेतनाची वाट पाहावी लागते. त्यांना विमा हप्ते, कर्ज हप्ते याचा नाहक दंड भरावा लागतो. मी या चर्चेद्वारे नम्रपणे विनंती करतो की तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, झिरो पाचशे अकरा, एकोणीस झिरो एक इत्यादी लेखा शीर्षकाचे वेतन तरतूद करून यापुढे शासनाने ते वेतन नियमितपणे अदा करावे अशी माझी शासनाशी नम्र विनंती आहे. सन्मान्य सभापती महोदय, दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील बावन्न हजार तीनशे चोवीस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव अनुदान टप्पा लागू करण्यासाठी जवळपास वार्षिक अकराशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे, परंतु या पुरवणी यादीमध्ये हा खर्च दिसून नाही राहिलेला आहे. माझी माननीय सभापती महोदय या निमित्तानं विनंती राहणार आहे, या कर्मचाऱ्यांना एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा देण्यासाठी संच मान्यता तसेच त्यांच्या निकषाची पडताळणी सुरू आहे. या कारवाईची औपचारिकता पार पडेल, परंतु त्यांना लवकरात लवकर <clears throat> वेतन मिळण्यासाठी अकराशे कोटी रुपयांची तरतूद करणे गरजेचे आहे. या पुरवणी मागणीद्वारे मी शासनास विनंती करतो की वरील अकराशे कोटी रुपये या पुरवणी मागणीमध्ये टाकण्यात यावे, त्याची तरतूद करण्यात यावी व अंशतः अनुदानित तसे अघोषित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव टप्पा त्वरित लागू करण्यात याचा निर्णय घेण्यात यावा.
आता एक सदस्य घेऊ आपण, त्यानंतर मग
<clears throat> सन्मान्य सभापती महोदय, दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे जी पी एफ किंवा एन पी एस खाते नाहीत, त्यांचे सहावा व सातवा वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबतचा माझा या पुरवणी मागे मागणीमध्ये त्याचा उल्लेख करून त्याच्यासाठी निधी उपलब्ध करण्यात यावा व या मंडळीला, या शिक्षकांना त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.
कोणाचा कुठे तू बनव
सन्मान्य सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सहाव्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी हप्ते प्रलंबित आहेत. यामध्ये विशेष करून ज्या कर्मचाऱ्यांचे D C P S, N P S किंवा जी पी एफ खाते नाहीत अशाच कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे. सभापती महोदय, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळेतील नियुक्त कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खाते उघडण्यात आलेली आहे. त्यामधील बऱ्याच कर्मचाऱ्यांची खाती ही अचानक मार्च दोन हजार चौदा पासून बंद केलेली आहेत. या कर्मचाऱ्यांचा संघर्ष जुनी पेन्शन मिळण्यासाठी सुरू आहे, परंतु आज रोजी या कर्मचाऱ्यांना फक्त खाते नसल्यामुळे सहाव्या व सातव्या वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्यापासून वंचित ठेवले जात आहे. वेतन आयोग हप्ते व एन पी एस किंवा जी पी एफ खाते यांचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही, त्यामुळे या कर्मचाऱ्यांना प्रलंबित हप्ते अदा करण्याच्या सूचना रोखीने करण्यात याव्या अशी मागणी मी या माध्यमातून करत आहे. सन्मान्य सभापती महोदय, <clears throat> जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी किंवा अंशतः अनुदानित शाळेत रुजू झाले त्यापैकी काही कर्मचाऱ्यांच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. बरेच कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत व असे कर्मचारी तथा मयत कर्मचाऱ्यांचे कुटुंब या प्रलंबित हप्त्यापासून वंचित आहेत. या कर्मचाऱ्यांना आर्थिक विवंचना सहन करावी लागते. त्यामुळे मी शासनास नम्र विनंती करीत आहे की ज्या कर्मचाऱ्यांचे एन पी एस किंवा जी पी एफ खाते उघडलेले नाहीत त्या सर्व कर्मचाऱ्यांना तार्थिक आर्थिक तरतूद करून त्यांची प्रलंबित सहाव्या सातव्या वेतन आयोगाचे हप्ते त्वरित अदा करण्यात यावे.
देत आहेत का नाही? काय होईल, कोरम आपला कमी आहे.
सन्मान्य सभापती महोदय, पान क्रमांक सदतीस मधील बाब क्रमांक पंचावन्न मध्ये स्वयं अर्थसहाय्यित शाळेमध्ये आर टी ॲक्ट पंचवीस टक्के राखीव जागा भरल्या जातात.
पण ते येत आहेत ना?
या पंचवीस टक्के जागेवरील प्रवेशाचे शुल्क शासन अदा करते. या शुल्कापोटी होणारी रक्कम दोनशे कोटी रुपयाची तरतूद या पुरवणी यादीमध्ये दाखवण्यात आलेली आहे, परंतु ही रक्कम अपुरी असून स्वयं अर्थसहाय्यित शाळांना ती पूर्णपणे अदा केली जाऊ शकत नाही.
नाही, मिनिस्टर नाही करत आपण. नाही, हे आहेत ना,
माझी या ठिकाणी विनंतीपूर्वक मागणी आहे की आपण आर टी अंतर्गत प्रवेशित करिता शुल्कापोटी दिल्या जाणारी रक्कम पुरेशी तरतूद करून ही मागणी देखील या स्वयं अर्थसहाय्यित शाळेची करण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे.
स्वयंमंत्री आहेतच ना.
सभापती महोदय, धन्यवाद. Thank you very much.